मनुस्मृतीत असं काय होतं की ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहस्त्रबुद्धेने आणि त्यांच्या समवेत सहा जणांनी मिळून ती जाळली? manusmriti वादग्रस्त काय आहे? मनुस्मृतीला महत्त्व कोण देतंय? मनुस्मृतीला महत्त्व कधी आलं आणि मनुस्मृतीला आव्हान कोणी कोणी दिलं? याच सर्व प्रश्नांचे आज आपण चर्चा करणार आहोत, उत्तरं पाहणार आहोत सविस्तर. लहानपणी मुलीनं तिच्या वडिलांच्या छत्राखाली असावं, लग्नानंतर पतीच्या व पतीच्या निधन झाल्यानंतर पतीचं निधन झाल्यानंतर तिनं तिच्या मुलांच्या कृपेवर जगत राहावं. पण कोणत्याही परिस्थितीत महिलेनं स्वतंत्र असू नये, कारण महिला स्वतंत्र राहण्याच्या लायक नाहीत, असं मनुस्मृतीच्या पाचव्या अध्यायात अशा अर्थाचा एकशे अठ्ठेचाळीसावा श्लोक आहे. महिलांच्या बाबतीत manusmriti काय सांगते हे या श्लोकावरून स्पष्ट होते. दलित, महिला व शूद्रांबाबत असे अनेक श्लोक मनुस्मृतीमध्ये आहेत, ज्यावर वेळोवेळी हरकत घेण्यात आली. manusmriti हा ग्रंथ गेल्या कित्येक वर्षापासून वादाच्या केंद्रस्थानी राहिला आहे आणि अधूनमधून हे वाद उफाळून येतात आणि त्यामुळे विविध आंदोलन, निदर्शनेही पाहायला मिळतात आपल्याला. पण manusmriti वादग्रस्त का आहे? मनुस्मृतीत नेमकं काय असं नमूद आहे? तर manusmriti म्हणजे धर्मशास्त्र. मनु या माणसाने लिहिलेले धर्मशास्त्र म्हणजेच manusmriti. मनुस्मृतीमध्ये एकूण बारा अध्याय आहेत आणि त्यांची श्लोक संख्या दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी इतके आहेत. तर काही प्रतींमध्ये श्लोकांची संख्या ही दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव इतकी आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकापासून या ग्रंथाच्या निर्मितीला सुरुवात झाली. पहिल्या अध्यायात ग्रंथारंभ, सृष्टीची निर्मिती, सतयुग व द्वापारयुग, त्रेतायुग, कलयुग यासारखे चार युगे यांचा नमूद आहे. चार वर्णव्यवस्था व त्यांची कामे तसेच ब्राह्मणांचे मोठेपण हे विषय लिहिलेले आहेत. तर दुसऱ्या अध्यायात ब्रह्मचर्य, गुरुसेवा इत्यादी माहिती लिहिण्यात आली. तिसऱ्या अध्यायात विवाह प्रकार, विवाह विधी आणि मेलेल्या व्यक्तींच्या श्राद्धाची माहिती लिहून ठेवली गेलेली आहे. तर चौथ्या अध्यायात गृहस्थ धर्म, शिकार, भक्षाभक्ष करणे आणि एकवीस प्रकारचे नरकांची माहिती लिहून ठेवली मनु या मनुष्याने. तसेच पुढे पाचव्या अध्यायात स्त्री व्यवहार, शुद्धाशुद्ध इत्यादींची माहिती देण्यात आली आहे. सहाव्या अध्यायात संन्यासाश्रम याबाबतची माहिती लिहून ठेवली आहे. सातव्या अध्यायात राजधर्माबद्दल तर आठव्या अध्यायात व्यवहार, साक्ष, गुन्हे, न्यायदान ही माहिती लिहि लिहिण्यात आलेली आहे. नवव्या अध्यायात वारसा हक्क तर दहाव्या अध्यायामध्ये वर्णसंकर आणि अकराव्या अध्यायात पाप म्हणजे काय हे सांगण्यात आलं आहे. तर बाराव्या अध्यायात तीन गुण आणि वेदांविषयी प्रशंसा करण्यात आली. असे या मनुस्मृतीचं एकंदरीत या ग्रंथाचं साधारण स्वरूप आहे. manusmriti ग्रंथात हक्क, गुन्हे, साक्ष, न्यायदान या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यामुळे आजच्या काळातील I P C किंवा सी आर पी सी प्रमाणे याची रचना म्हणजेच कोणता गुन्हा केल्यावर कोणती कलमं लागतात यालाच I P C म्हणतात. तर त्यावर कोणती शिक्षा होणार हे सी आर पी सी नुसार ठरत असतं. मनुस्मृतीनुसार केलेला गुन्हा व होणारी शिक्षा हे तंतोतंत आजच्या काळातल्या आधुनिक काळातल्या कलमानुसार जुळत आहे, जुळतंय असं काही लोकांना वाटत असेल, पण खरं पाहायला गेलं तर त्याचं स्वरूप वेगळं आहे आणि आधुनिक काळातील I P I P C आणि सी आर पी सीचं स्वरूप वेगळं आहे, हे सर्वात आधी माहीत असणे आवश्यक आहे. आता प्रश्न उभा राहतो की या मनुस्मृतीला महत्त्व केव्हा आलं, कोणत्या काळी आलं? तर इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना वाटलं ज्याप्रमाणे मुस्लिमांचा शरिया हा ग्रंथ आहे त्याप्रमाणे त्यांचा गुन्हे व त्यावर शिक्षा अवलंबून असते, त्याचप्रमाणे हा हिंदू दिवाणी कायद्यासंदर्भातला प्रमाण ग्रंथ manusmriti आहे. मग इंग्रजांनी या ग्रंथाच्या आधारे खटले चालवण्यास सुरुवात केली. इतकेच नाही तर काशीच्या ब्राह्मणांनी इंग्रजांना असं सांगितलं की manusmriti हा हिंदूचा मूळ ग्रंथ आहे, असा प्रचार त्यांनी केला. या मनुस्मृतीच्याच अनुषंगाने शिक्षा करण्यात यावी अशी विनंती या काशीच्या ब्राह्मणांनी त्यावेळेस इंग्रजांना केली होती. manusmriti हा हिंदूचा मूळ धर्मग्रंथ आहे असा प्रचार त्यांनी त्यावेळेस केला. त्या आधारावरच या देशातील सामाजिक व्यवस्था एकंदरीत चालली होती. ब्राह्मण धर्माचा, वैदिक धर्माचा अर्थात हिंदू या धर्माचा मूळ धर्मग्रंथ हा manusmriti आहे. तर हिंदू या शब्दाचा कोणता धर्म आहे की नाही आणि हिंदू या शब्दाचा इतिहास काय, त्याची पार्श्वभूमी काय आहे, या संदर्भात मागे मी एक भाग बनवलेला आहे, तो अवश्य पहा. ज्या काळात बौद्ध भिक्खू संघाचं वर्चस्व वाढलं आणि ब्राह्मणांचं वर्चस्व कमी झालं त्या काळात आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी ब्राह्मणांनी या ग्रंथाची रचना केली आणि ब्राह्मण हा सर्वात श्रेष्ठ आहे हा समज रूढ केला. या ग्रंथाच्या आधारे ब्राह्मण हे सांगू लागले की समाजात वावरताना ब्राह्मणांसाठी एक नियम आहेत आणि इतरांसाठी वेगळे नियम आहेत, असं विधान राजीव लोचन, जे की पंजाब विद्यापीठात इतिहास हा विषय शिकवतात, त्यांनी हे नमूद केलेलं आहे. व पुढे ते सांगतात की एकाच कृत्यासाठी ब्राह्मणांना किरकोळ दंड तर इतरांना त्यांच्या वर्णाप्रमाणे वर्णव्यवस्थेप्रमाणे शिक्षा ठोठावली जाई. ब्राह्मणांशी वाईट वागणाऱ्यांचे वाईट होईल असं सांगण्यात येत असे. कोणत्याही परिस्थितीत ब्राह्मणांचा आदर राखायला हवा अशी शिकवण या ग्रंथात दिलेली आहे आणि ब्राह्मणांचं मन दुखवू नये.
पुरुषांच्या कल्याणातच स्त्रीचं कल्याण आहे. तिला धार्मिक अधिकार नाहीत. पतीच्या सेवेतून तिला स्वर्गप्राप्ती होऊ शकते हेही त्या ग्रंथात लिहिलेलं आहे, असं राजीव लोचन हे सांगतात. मनुस्मृतीला आणि त्याच्या विचारांना आव्हान कुणी कुणी दिलं आता आपण ते पाहू. तर मनुस्मृतीने शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. तसंच शिक्षण हे मौखिक परंपरेवर अवलंबून होतं. त्यामुळे मनुस्मृतीत नेमकं काय आहे याची माहिती थोड्याफार ब्राह्मणांव्यतिरिक्त कुणालाच माहीत नव्हती. इंग्रजांच्या काळात कायद्यामुळे या ग्रंथाला महत्त्व प्राप्त झालं. विल्यम जोन्स यांनी मनुस्मृतीचं भाषांतर इंग्रजीत केलं आणि इतर लोकांपर्यंत याची माहिती सर्वत्र पोहोचवली. पहिल्यांदा मनुस्मृतीला आव्हान महात्मा jyotiba phule यांनी दिलं. शेतमजूर, अल्पभूधारक आणि समाजातील दीनदलितांची स्थिती पाहून त्यांची शेठ आणि भट यांच्यावर टीका केली. मनुस्मृतीवर देखील त्यांनी जोरदार टीका करून आव्हान दिले. तर पुढील काळात बाबासाहेब आंबेडकरांनी देखील तत्कालीन कुलाबा आणि आताच्या रायगड जिल्ह्यातल्या महाड शहरात पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली मनुस्मृतीचं दहन केलं आणि दहन करून मोठं आव्हान निर्माण केलं. मनूने चातुर्वर्ण्याचा पुरस्कार केला होता. चातुर्वर्ण्याचं पावित्र्य राखावं असं शिकवण मनु या नावाच्या मनुष्याने दिली होती. त्यातूनच जातीव्यवस्थेला प्रोत्साहन मिळालं. मनूने जातीव्यवस्था निर्माण केली असं म्हणता जरी येत नसलं तरी त्याची बीजं ही मनूनेच पेरली आहेत असं बाबासाहेबांनी त्यांच्या फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम या ग्रंथात लिहून ठेवलंय. तसेच हू वेर the Shudras आणि इन्हेलेशन ऑफ कास्ट या ग्रंथात देखील त्यांनी मनुस्मृतीला त्यांचा का विरोध आहे ही भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे, आज स्पष्ट केलेली आहे. ते तुम्ही अवश्य वाचावे अशी मी विनंती करतो. भारतीय महिला आणि दलितांचा सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारणं आणि ब्राह्मण्य वर्चस्ववादाची भूमिका यातूनच समाजात अनेक जातींची निर्मिती झाली. या जातीचं स्वरूप हे एखाद्या बहुमजली इमारतीसारखं आहे, ज्या इमारतीला एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाहीत, असंही बाबासाहेब बाबासाहेब वर्णव्यवस्थेचं वर्णन करतात. चातुर्वर्ण्य निर्माण करून मनूने श्रमाचं विभाजन नाही तर श्रमिकांचं विभाजन केलं असंही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर मनुस्मृतीचं देशभरात ठिकठिकाणी दहन होऊ लागलं. त्यानिमित्तानं वृत्तपत्रातून मनुस्मृतीबाबत चर्चा होऊ लागली. मनुस्मृतीचा देशावर असलेला प्रभाव, त्यामुळे समाजावर झालेले परिणाम याची चर्चा होऊ लागली. स्वातंत्र्यानंतर देखील या गोष्टी सुरू राहिल्या. सत्तरच्या दशकात तर कांशीरामांनी बामसेफची स्थापना केली, तेव्हा त्यांनी मनुवादी आणि मूल निवासी अशी समाजाची रचना असल्याचं प्रतिपादन केलं.
जे एन यूचे प्राध्यापक विवेक कुमार सांगतात की कांशीराम म्हणतात की मनुस्मृतीच्या आधारावर वर्ग निर्माण करून असमान सामाजिक व्यवस्था निर्माण करण्यात आली, त्यामुळे माणसं ही सहा हजार जातीमध्ये विभागली गेलीत. याविरुद्ध मनुस्मृतीचं समर्थन करणारे देखील काही घटक आहेत, काही लोक आहेत. मनुस्मृतीचं समर्थन करणारे कोणत्या आधारावर ते समर्थन करतात, तर मनुस्मृतीचे समर्थन करणारे म्हणतात की संपूर्ण जग हे ब्रह्मदेवाने निर्माण केले आणि या जगाचा कायदा देखील प्रजापती मनु आणि भृगु या परंपरेतून आलेले आहे, त्यामुळे तो सर्वांनी मान्यच करावा असं म्हणणाऱ्यांचा एक गट आहे. दुसरं असं म्हणतात की समर्थन करणारे स्मृती या वेदावर आधारित असतात आणि manusmriti हे वेदसंगत असल्यामुळे manusmriti वंदनीय आहे. पीठांचे शंकराचार्य, मठाधीश हे लोक याच आधारे मनुस्मृतीचं समर्थन करतात. अशा प्रकारे दुसरा गट आहे. आणि मनुस्मृतीच्या समर्थनात अजून एक तिसरा गट आहे की आधुनिक समर्थन ते करता करत आहेत. आधुनिक शिक्षण घेतलेले हे लोक म्हणतात की किरकोळ बाबी वगळल्या तर मनूची भूमिका ही समाज कल्याणकारी होती, असा हा आधुनिक गट मानतो. जयपूरच्या बार असोसिएशनमध्ये बहुतांश वकील हे उच्चवर्णीय होते. त्यांनी या मनूच्या पुतळ्यासाठी हट्ट धरला आणि जयपूरच्या बार असोसिएशन समोर पहिल्यांदा कायदा लिहिणारा मनू आहे असं सांगून, असं मानून हा पुतळा उभा केलाय, असं राजस्थानातील दलित चळवळीतील कार्यकर्ते पी एल मिटरोट यांनी माहिती दिली. सनातन संस्था देखील मनुस्मृतीचं समर्थन करते. manusmriti जाळावी की अभ्यास करावी या नावाचा या नावाच्या ग्रंथाची देखील त्यांनी निर्मिती केली आहे. मनुस्मृतीतील मार्गदर्शनानुसार राज्यव्यवस्था अस्तित्वात होती असा दावा सनातन नावाच्या संस्थेने केलेले आहे. मनुस्मृतीमध्ये जातीयवादाचा कोणताही उल्लेख नसल्याचं देखील सनातन संस्था येथे म्हणत आहे. आधुनिक काळात आधुनिक विद्येकडे या मंडळींचे मन वळालेले नाहीत. यांचे मन तेच रूढीवादी, पुराणमतवादी, काल्पनिक गोष्टीतच रममाण झालेले आहेत. ह्या अशा लोकांच्या विरोधात आधुनिक विद्येने मात्र परंपराचे समर्थन करणाऱ्यांच्या विरोधात युक्तिवाद, तर्कवाद करून मोठं आव्हान मात्र आता देत आहेत. पुढे मनुस्मृतीचं दहन करून भारतातील सर्व व्यक्तींना मुक्ती प्रदान केल्यामुळे याच मनुवादी, याच रूढीवादी गटाने बाबासाहेब आंबेडकरांविषयी, या महामानवाविषयी इतर लोकांच्या मनात संताप आणि तुच्छता निर्माण करायचे काम केले. परंपरावादी मन बदलण्यात शिक्षण तर अयशस्वी झालेच, शिवाय समाज आणि शाळा, कॉलेजेस व विद्यापीठात शिकवणारे शिक्षक लोकही अतार्किक रूढीवादी परंपराचं समर्थन करतायत. हा गट जातीय हितसंबंधाचं रक्षण करतो. या गटाच्या हाती आधुनिक ज्ञान एक साधन म्हणून उपलब्ध झालंय, पण त्याचा उपयोग ते व्यवस्थित करत नाहीत, त्यांना नीट करता येत नाही, असं बाबासाहेबांनी ठामपणे त्यावेळेस सांगितले होतं.
मागे मी हिंदू या शब्दाचा कोणता धर्म आहे की नाही किंवा सनातन या शब्दाचा कोणता धर्म आहे की नाही, आहे तर तो कोणता धर्म आहे याबद्दल मी एक सोडून दोन एपिसोड बनवलेले आहेत, दोन भाग बनवलेले आहेत, ते अवश्य पहा. आणि आता तुम्हाला कळाले असेल की मनुस्मृतीचं पार्श्वभूमी काय, इतिहास काय, त्या ग्रंथाला कोणी कोणी आव्हान दिलं, एक घटक वर तर एक घटक खाली अशी समाजव्यवस्था, अशी संरचना इमारतीसारखी करण्यात आलेली होती. हे सर्व आता तुम्हाला कळाले असेल तर अवश्य तुमची प्रतिक्रिया द्या, कमेंट करा, याविषयी काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारा. धन्यवाद. मी Sushant Gavali.